तर ताईंनो, तुम्हाला तर माहीतच आहे, नवीन अपडेट आले जे काही अठ्ठावीस पॉईंट सात आलेले, तर बऱ्याचशा महिलांना आहे ना ते अपडेट आलेलं नाही. जे बघू शकता, मला पण ते अपडेट आलेलं नाही. पण याचं कारण काय आणि अपडेट का नाही आलं आणि आपल्याला कशामुळे नसेल आलं, चला तर व्हिडिओमध्ये बघूया. तर इथं बघू शकता आपण, जे काही अपडेट आहे ना माझं ते आहे, बघू शकता इथं सत्तावीस सॉरी चोवीस पॉईंट सातचं माझं अपडेट आहे. तुमचं पण असेल बहुतेक. ओके, तर अपडेट यायचं कारणही ब ताईंनो, जे काही याच्यामध्ये पोषण ट्रॅकरमध्ये ना नवीन नवीन जे काही अपडेट आपण मागच्या महिन्यापासून ह्या महिन्यापासून बघत आहोत की बरेचसे अपडेट जे काही येत आहेत, त्याच्यामध्ये बेसिकली प्रॉब्लेम आहे की अपडेट पोषण ट्रॅकरमध्ये ना जे काही याच्यामध्ये ब खूप सारे असे बदल करण्यात चालू आहे, पण त्यांना डायरेक्ट पोषण ट्रॅकर हे ॲप्लिकेशन बंद करून त्याच्यामध्ये बदल करता येत नाहीत, म्हणून ते असे बदल करत राहत आहेत. ओके, यासाठी आपल्याला काय करायचं माहिती आहे का? ते यासाठी आपल्याला थोडा वेळ थांबायचं आजच्या बारा वाजेपर्यंत, नंतर आपल्याला अपडेट बघायला भेटून जाईल. ओके, कारण थोडाफार बग्सचं नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळं बऱ्याचशा महिलांना अपडेट्स की बघायला भेटले नाही. उगं काहीतरी महिलांवर ते ट्राय करत असतील असं मला वाटते. ओके, जे की नेटचा हा प्रॉब्लेम आहे बेसिकली. तर हे अपडेट आपल्याला पण बघायला भेटेल. आणि नवीन अपडेट जे आलेलं आहे हे म्हणजे हा असेच खूप काही बदल होणार आहेत. याच्यामध्ये बदल करत करत जे आपला पोषण ट्रॅकर लॅग प्रॉब्लेम होता, जे एफ आर एसचा प्रॉब्लेम होता, फेस कॅप्चर होत नव्हतं, ओके, ह्या प्रॉब्लेमवर ते सोल्युशन काढत चाललेले आहेत. पोषण ट्रॅकर हे अपडेट यायचं हे खूप मोठे अशी हे स हे करत आहेत. आणि बहुतेक ते जे की ब ब हे अपडेट न यायचं म्हणजे आणायचा प्रॉब्लेमच असेल मला वाटतं. आणखीन एक ते दोन अपडेट येतील, जे की पंचवीस अपडेट होऊन जाईल. नंतर पोषण ट्रॅकर हे सुरळीत चालायला लागेल, कारण बऱ्याचशा महिलांना म्हणजे नव्वद ते सत्तर ते पंच्याहत्तर टक्के महिलांना प्रॉब्लेम येतो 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 आहेच की त्यांचा फेस कॅप्चर होत नाही, कधी प्रेझेंटी लागत नाही, ओके, कधी लॉग इनच होत नाही. ओके, अशा बऱ्याचशा प्रॉब्लेम बऱ्याचशा दिवसापासून आपण बघतो आहे. तर याच्यावरती लवकरच सोल्युशन निघेल अशी बघतो आपण आता काय होईल ते. ओके, तर तुम्हाला रात्री बाराच्या नंतर अपडेट येऊन जाईल. त्यांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for.